पंतप्रधान मोदींवरती एवढी वेळ आली कारण मराठा आरक्षण दिलेलं नाही.
अरे, दिसत नाही सीएम साहेब.
आरक्षण दिलेलं नाही म्हणून एरबळ फिरण्याची वेळ पंतप्रधानांवर आली.
पर्याय नाही.
हा हा, बोला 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 सर. हा
आतापर्यंत महायुतीच्या सरकारने मनोज जरांगे पाटील आणि मराठा क्रांती मोर्चा, सकल मराठा समाज यांची जी मागणी होती, मराठवाड्यामध्ये कुणबी प्रमाणपत्र मिळत नव्हते, ती आम्ही जस्टिस शिंदे कमिटी नेमून कुणबी प्रमाणपत्र देण्याला सुरुवात केली.
हा
हा पहिला मोठा निर्णय महायुती सरकारने घेतला.
हा
त्याचबरोबर मी जाहीरपणे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पायाला स्पर्श करून मी शपथ घेतली होती, मराठा समाजाला आरक्षण देत असताना इतर कुठल्याही ओबीसी, इतर अन्य कुठल्याही समाजाला धक्का न लावता टिकणारं, कायद्याच्या चौकटीत बसणारं आरक्षण देणार.
नाही म्हणून
त्याप्रमाणे विशेष अधिवेशन घेऊन 10% मराठा समाजाला आरक्षण आम्ही दिलं. आणि आज ज्या लोकांनी आतापर्यंत मराठा समाजाला वंचित ठेवलं तेच लोक कोर्टामध्ये या मराठा आरक्षणाच्या विरुद्ध जात आहे, हे दुर्दैव आहे. परंतु आम्ही मराठा समाजाला आरक्षण देताना ते टिकेल, कायद्याच्या चौकटीत बसेल अशा प्रकारचं अतिशय एक्सटेन्सिव्ह आणि डिटेल सर्वे करून मराठा समाज मागास कसा आहे हे मागासवर्ग आयोगाच्या वतीने सिद्ध केलेलं आणि त्यामुळे कोर्टामध्ये ज्यांनी या आरक्षणाच्या विरुद्ध अपील केलेलं आहे त्यांना कोर्टाने स्टे दिलेला नाही, त्यांची याचिका फेटाळलेली आहे आणि मराठा समाजाला नोकऱ्यांमध्ये आता आरक्षण लागू झालेलं आहे.
जरा तुम्ही हलवू नका, सेटअप व्यवस्थित आहे. मराठा समाज सोबत नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
प्रकाश शेंडगे यांच्या गाडीवर काल हल्ला झालेला आहे सांगलीमध्ये.
मराठा समाज सोबत नाही असं म्हणणं आहे त्यांचं. मराठा सोबत.
मराठा समाजाचे तर उमेदवार आहेत आमचे. आता हे कोल्हापूरमध्ये दोन्ही मराठा समाजाचे उमेदवार आहेत, त्यामुळे हे दोन्ही महायुतीचे उमेदवार प्रचंड मताधिक्याने विजयी होतील याचा विश्वास आम्हाला.
प्रकाश शेंडगे यांच्या गाडीवर हल्ला झालाय काल सांगलीमध्ये.
ए अरे थांबा ना.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.